मंडळी नमस्कार, जय आदिवासी, जय जवाहर. मित्रांनो, आजचा विषय हा खूप गंभीर आहे आणि आपल्या आदिवासी समाजाच्या अस्तित्वासंबंधी विचार करण्यासारखा विषय आहे. प्रत्येक आदिवासी बांधवांपर्यंत हा विषय जाणं खूप गरजेचं आहे. मंडळी, आत्ताच आपल्या महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार सहाशे एकतीस जागा ह्या पोलीस भरतीच्या निघालेल्या आहेत आणि पोलीस भरतीची तयारी करणारा जो आपला तरुण वर्ग आहे, जो दिवसरात्र मेहनत करतो, अभ्यास करतो आणि पोलीस होण्याचं स्वप्न पाहतो, अशा आपल्या आदिवासी युवा पिढीचं हे जे पोलीस होण्याचं स्वप्न हे सरकारमार्फत आणि प्रशासनामार्फत रीतसर हे स्वप्नच ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मी हे का बोलतो, तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की ह्या पंधरा हजार सहाशे एकतीस जागा ह्या पूर्ण महाराष्ट्रभर जिल्ह्यानुसार ह्या वाटलेल्या आहेत. त्यानुसार आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये एकशे अठरा जागा आलेल्या आहेत आणि तुम्हाला माहीतच आहे की ह्या एकशे आठ जागा ह्या ओपन असो, एस सी असो, एस टी असो, ई डब्ल्यू एस असो किंवा इतर जो प्रवर्ग आहे, ह्या प्रवर्गामध्ये ह्या जागा ह्या वाटलेल्या आहेत, आरक्षणानुसार ह्या जागा दिलेल्या आहेत. तर साहजिकच आहे, आपल्या आदिवासी समाजाला साठ टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि साठ टक्के आरक्षणानुसार आपल्याला किती जागा येणं गरजेचं होतं किंवा अनिवार्य होतं, तर चौदा किंवा पंधरा जागा. ओके, पण आपल्या आदिवासी समाजाच्या ह्या आरक्षणानुसार जागा ह्या किती दिलेल्या आहेत, तर शून्य. आता ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे की पालघर हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, आदिवासी लोकसंख्या ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे राहते, पण पोलीस भरतीच्या जागा ह्या शून्य दिलेल्या आहेत. आता हे का दिलेले आहेत हे प्रशासनाने किंवा सरकारमार्फत एखाद प्रतिनिधी येऊन त्याने सांगावं की बाबा ह्या अशा ठराविक कारणासाठी ह्या जागा आम्ही शून्य दिलेल्या आहेत. कारण समाजामध्ये हा एक चुकीचा भ्रम पसरत आहे की आपण आपल्या आदिवासी समाजाचं अस्तित्व कुठे ना कुठेतरी नाकारत आहेत आणि ह्याच अनुषंगाने हा एक छोटासा प्रयत्न आहे. आता हे फक्त पालघरमध्येच नाही आहे, तर अहिल्यानगरमध्ये आदिवासी समाजाला शून्य जागा दिल्यात. ठाणे ग्रामीण ह्या ठिकाणी सुद्धा आदिवासीसाठी शून्य जागा आहेत. गोंदिया गोंदिया तर हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, त्या ठिकाणी सुद्धा शून्य जागा आहेत. नवी मुंबई ह्या ठिकाणी सुद्धा शून्य जागा आहेत. नागपूर लोहमार्ग ह्या ठिकाणी सुद्धा शून्य जागा आहेत. त्यानंतर मग नाशिक कारागृह ह्या ठिकाणी सुद्धा शून्य जागा आहेत. मग हे आमच्या आदिवासी समाजाला जर आरक्षणानुसार साठ टक्के आरक्षणानुसार जागा ह्या त्याच्या त्या त्याच्या त्याच्या आकडेवारीनुसार देणं गरजेचं होतं, पण जागा मात्र शून्य दिलेल्या आहेत. आणि हे मला तरी असं वाटतं की हे जाणून बुजून कटकारस्थान रचलेलं आहे. आपल्या समाजाचा अंत पाहण्याचा प्रयत्न केला जातोय. हे पोलीस भरतीमध्येच नाही आहे, तर मागच्या काही महिन्यामध्ये ठाण्यामध्ये सुद्धा एक भरती निघालेली होती, तुम्हाला हे स्क्रीनवर दिसत दिसत आहे. त्या भरतीमध्ये सुद्धा आपल्या आदिवासी समाजाला आरक्षणानुसार जागा जेवढ्या पाहिजे तेवढ्या दिलेल्या नाही आहेत. तर ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपलं जे अस्तित्व आहे, आपलं जे आदिवासीत्व आहे, ह्याचा हा कुठे ना कुठेतरी अपमान आहे. आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आताच काही दिवसांपूर्वी खूप मोठा जन आक्रोश मोर्चा निघालेला होता. त्याचा प्रमुख मुद्दा होता की आरक्षण, आणि त्याचंच मला वाटतं हे दहा पंधरा दिवसांनी हे गिफ्ट दिलेलं आहे सरकारने.
तर ह्या आरक्षणामध्ये जे आपण धनगर आणि बंजारा समाज आपल्या आदिवासी समाजातलं जे आरक्षण मागत आहे किंवा जे साठ टक्के आरक्षणामध्ये येऊ पाहत आहे, त्या समाजाला मला सांगावंसं वाटतं की कशाला तुम्ही आमच्या फाटक्यामध्ये पाय घालता. अगोदरच आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला आम्हाला शून्य जागा. तर तुम्हाला जे आरक्षण तीन टक्के दिलेलं आहे त्याच्यानुसार तुम्हाला तर योग्य प्रमाणामध्ये तुम्हाला जागा दिलेल्या आहेत. आता तुम्ही जेव्हा आमच्यामध्ये याल तेव्हा तुम्ही सुद्धा शून्य कॅटेगरीमध्ये गिनती केलं जाईल. तर ही परिस्थिती खरी आहे आणि जी डोळ्यासमोर तुम्हाला दिसते दिसते. हा विचार केला पाहिजे समाजाने, सरकारने सुद्धा विचार केला पाहिजे की कुठे ना कुठेतरी आमचं अस्तित्व जे डावललं जातं ते आम्हाला आमचं जे हक्काचं जे आरक्षण दिलेलं आहे त्यानुसार जागा ह्या देणं गरजेचं आहे. मला सरकारला विनंती करायची आहे की मुलांनी जे स्वप्न बघितलेलं आहे त्या स्वप्नाला सत्यामध्ये उतरवण्यासाठी तुम्हाला हा जो जी आर किंवा ही जी जागा जे शून्य दिलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं चेंजेस करून ना आम्हाला आमच्या हक्काच्या जागा देण्यात याव्यात, अशीच कळकळीची विनंती. जय आदिवासी, जय जवाहर.